महाराष्ट्रातील सत्ता संघर्षानंतर शिंदे गटाला आता केंद्रात तीन मंत्रिपदे मिळणार असल्याचे म्हटलं जात आहे. लवकरच केंद्रात मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, ज्यामध्ये शिंदे गटाला एक कॅबिनेट आणि दोन राज्यमंत्री पद मिळू शकतात. त्यामुळे या विस्ताराची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. राज्यातील अनेक इच्छुक आमदारही या विस्ताराची आतुरतेने वाट बघत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या विस्तारात मुंबई, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही नेत्यांना संधी मिळू शकते. यात शिंदे गटातील rahulsewale, pratapraojadhav आणि shrirangbarne यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता आहे. बीएमसी निवडणूक जवळ आल्याने आता राहुल शेवाळेंना मंत्रिपद दिले जाणार असल्याचे म्हटलं जात आहे. shrirangbarne यांना मंत्रिपद देऊन पश्चिम महाराष्ट्र मजबूत करण्यावर शिंदे गटाचा भर असणार आहे. तसेच विदर्भात pratapraojadhav यांना मंत्रिपद दिले जाणार आहे. मनोहर जोशींच्या काळात ते क्रीडा मंत्री होते. नितीश कुमार, उद्धव ठाकरे आणि अकाली दलाचे सुखबीर सिंग बादल यांनी एनडीएची साथ सोडल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या रूपाने भाजपला खंबीर साथीदार मिळाला आहे. त्यामुळे भाजपने शिंदे गटाला तीन मंत्रिपदे देण्याचे ठरवले आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.